श्री संत गजानन महाराज यांची पालखी शेगाव येथे निघून पायी प्रवास करत प्रभाकर महाराज मंदिर येथे आगमन झाले असून तेथून निघून सम्राट चौक, बाळेवेस, चाटी गल्ली, पूर्व मंगळवारपेठ, भुसार गल्ली, जैन मंदिर या ठिकाणी आगमन झाल्यानंतर आस्था सामाजिक संस्था व दीपक भाऊ काळजे सामाजिक संघटनेतर्फे प्रथम गजानन महाराजांच्या प्रतिमेचं पुष्पहार अर्पण करून व दिंडीतील पायी चालत जाणाऱ्या सातशे भक्तांसाठी त्यांचा प्रवास सुकर व्हावा यासाठी जीवन उपयोग साहित्याचे साबण, तेल, टूथपेस्ट, ब्रश, पावडर, झेंडूबाम, अंगाला लावा साबण, स्प्रे, नॅपकिन, टॉवेल इत्यादी किटचं वाटप पूर्व मंगळवार पेठ पोलीस चौकीचे P I Shaikh madam, Anand Talikoti, Shivanand Savalgi, Suhas Chhanchure, Vedant Talikoti, Ram Kshirsagar, Siddhu Beure, Pintu Kasture यांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. पालखीतील भक्तांना दैनंदिन जीवन उपयोगी साहित्य पाहून आस्था सामाजिक संस्थेबद्दल त्यांनी ऋण व्यक्त केले. याप्रसंगी मंगळवारपेठ पोलीस चौकीचे पी आय शेख मॅडम यांनी आस्था सामाजिक संस्थेच्या वतीने वाटप करण्यात आलेल्या या साहित्याचा वाटपाबद्दल गौरव केला. हा स्तुत्य उपक्रम असून आस्था सामाजिक संघटनेबरोबर आम्ही नेहमीच सहकार्य करू आणि त्यांना शुभेच्छाही त्यांनी दिल्या. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सूरज छंचुरे, अथर्व शिंदे, अथर्व कोळूर, बसवराज बेवरे, राज बेवरे, आकाश वाघमारे, प्रथमेश वनराव, अप्पा साखरे, प्रमोद छंचुरे यांनी परिश्रम घेतले.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.